अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
औरंगजेबाची शपथ व दक्षिणेत आगमन. औरंगजेब अजमेरहून निघून त्याने बुऱ्हाणपूर गाठले. तो दिवस होता दहा नोव्हेंबर सोळाशे एक्क्याऐंशी. दक्षिणचा दरवाजा म्हणून प्रख्यात असलेला भारत या प्राचीन देशाची बरोबर दोन भाग करणारी बुऱ्हाणपूरची वेस ओलांडून त्याने पवित्र कुराणाची शपथ घेतली होती. कांजीवरम से काबुल तक ये बंदा यह कुफ्र मुल्क इस्लाम कर देगा. पुढे तो बावीस मार्च सोळाशे ब्याऐंशी रोजी आपल्या फौजफाट्यासह औरंगाबादला पोहोचला होता. त्यापूर्वी त्यांच्या हुकमावरून मोगल फौजांनी मराठी राज्यावर अनेक बाजूंनी चढाई करण्यास प्रारंभ केला होता. तत्पूर्वी सोळाशे एक्क्याऐंशीच्या वेळेस आणखी एक गोष्ट घडली होती. छत्रपती संभाजीराजे जंजिऱ्याची मोहीम राबवत असताना जैसा घरास उंदीर तैसा स्वराज्यास सिद्धी असे शिवाजीराजे बोल होते. स्वतः औरंगजेब दक्षिणेवर चाल करून येतो आहे हे सिद्धीस कळताच तो खुश झाला होता. त्याने उत्तरेकडील कोकण भागात धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली होती. नागोठाणा, चौल आपटा या भागात उपद्रव करू लागला. तेव्हा संभाजीराजे व अकबर सुमारे वीस हजार फौजेसह सिद्धीवर चालून गेले होते. बराच हापसांचा मुलूख जिंकला होता. दंडा राजापूरही काबीज केली. ही घटना जानेवारी सोळाशे ब्याऐंशी मध्ये घडली होती. जंजिरा दुर्ग म्हणजे सिद्धीचा आत्माच, ही जणू त्यांची लंकाच होती. रामायणामध्ये श्रीरामाच्या वानरसेनेसारखे आपणही सिद्धीवर सेतू बांधून आक्रमण करू असं शंभूराजांनी ठरवले आणि भराभर कामाला सुरुवातही केली. मावळे वीर राजापुरीचा डोंगर फोडून भराव आणू लागले. भरावामागून भराव टाकून सेतूचे काम सुरू झाले. आता जंजिरा हातून जाणार हे सिद्धी समजून चुकला, परंतु याही वेळेस सिद्धीला नशिबाने साथ दिली होती. औरंगजेबाचा सरदार हसन अली खान नेमका याच वेळेस पस्तीस ते छत्तीस हजार फौज घेऊन कल्याण व भिवंडीत शिरला होता व काबीजही करून टाकली होती. आता अकबराला घेऊन इथं थांबणे शक्य नाही म्हणून महाराजांना जंजिऱ्याची मोहीम अर्धवट अवस्थेत सोडावी लागली होती. सिद्धी जोहरला याही वेळेला नशिबाने साथ दिली होती. छत्रपती शंभूराजांनी भिवंडी व कल्याणकडे आपली नजर वळवली आणि आलमाल या ठिकाणी खानास गाठले व खान पळून गेला. अली खानाचे शेकडो सैनिक मारले गेले. खुद्द हसन खान सुद्धा जखमी झाला होता. त्याच्या सरदाराला जाधवराव दत्तीला ठार मारले. तो दिवस होता मे सोळाशे ब्याऐंशी. कल्याणवर मराठ्यांचा दबदबा वाढला होता.
स्वराज्याचे भगवे निशाण फडकू लागले होते. अशाच वेळेस अठरा मे सोळाशे ब्याऐंशी रोजी छत्रपती शंभूराजास महाराणी येसुबाई पासून पुत्ररत्न प्राप्त झाले होते. त्यांचे नाव शिवाजी ठेवण्यात आले होते, परंतु त्यांची प्रसिद्धी औरंगजेबाने ठेवलेल्या शाहू या नावाने झाली. दरम्यानच्या अगोदर सोळाशे एक्क्याऐंशीच्या मे महिन्यात शंभूराजांच्या सैन्याचे एक तुकडे औरंगाबादवर चालून गेली होती. औरंगजेबाचा दूध भाऊ बहादूर खान कोकलताश हा औरंगाबादपासून फक्त सोळा कोसावर बाबुळगाव येथे थांबला होता. मराठ्यांनी तेथे लुटालूट करून बायपुरा पळ काढला. बादशहाच्या नावाने फसवलेले हे शहर असं असुरक्षित झालेलं पाहून औरंगजेबाने हुकूम सोडला की या शहराला कोट उभारा व त्या शहराभोवती कोट उभारण्यात आला होता. सर्व सैनिकांना सावध करण्यासाठी खुद्द औरंगजेब येथे दाखल झाला होता. तो दिवस होता बावीस मार्च सोळाशे ब्याऐंशी. औरंगजेबाबरोबर त्याचे मुख्य सरदारही तेथे आले होते. त्यातील एक मुख्य सरदार म्हणजे शहाबुद्दीन फिरोज जंगास किल्ला रामशेजवर चाल करून जाण्याचे फरमान सोडण्यात आले. रामचंद्र पंतांनी औरंगजेबाच्या सामर्थ्यांचा उल्लेख असा केला आहे की औरंगजेब म्हणजे त्रेपन्न पातशाहीचा धनी, सैन्यादी देशकोशविषयी अद्वितीय सुबुद्धीची किंबहुना पृथ्वीतलाच्या ठाई दिल्लीश्वरो वा जगदीश्वरो अशी त्यांची प्रख्याती होती. त्यांचं सैन्यबळ अफाट होते. फ्रेंच प्रवासी ॲबॅकारे यांच्या मते त्यांच्याकडे सुमारे तीन लाख घोडदळ व चार लाखांचं पायदळ, खुद्द बादशहाच्या छावणीत साठ हजार घोडेस्वार, एक लाख पायदळ, पन्नास हजार उंट, तीन हजार हत्ती असल्याचे तो एके ठिकाणी नोंद करतो. त्यांच्याबरोबर त्यांचा पुत्र अज्जम कामबक्ष, नातू मुईजुद्दीन कडवे असलेले सेनानी सवाई जयसिंह, दलपुत्र बुंदेला, किशोरसिंह हाडा, शिवाय आमिर उमराव व पंधरा हजाराची फौज व प्रचंड तोफखाना होता. या समयी त्याची तयारी एवढी मोठी होती की जणू काय आता हा पृथ्वी तलावरची संपूर्ण सत्ताच काबीज करणार असा सर्वच देशाचा समज झाला होता. याउलट छत्रपती संभाजी महाराजांचं सैन्य इतिहासकारांच्या मते फक्त चाळीस हजाराच्या आसपास होतं. काहींच्या मते ते साधारण एक लाख घोडदळ व एक लाख पायदळ इतके होते. औरंगजेबाचे सामर्थ्य अफाट होते. काबूलपासून बंगालपर्यंत व काश्मीरपासून दक्षिणेत भीमा नदीपर्यंत ते पसरलेले होते. याउलट मराठी साम्राज्य त्याच्या एक सुभ्या एवढं सुद्धा नव्हते. औरंगजेबाकडे पाचशे वर्ष असलेल्या इस्लामी राजवटीची परंपरा होती, तर मराठी राज्य स्थापन होऊन केवळ सात ते आठ वर्षेच झाली होती. औरंगजेब त्रेसष्ट वर्षांचे अत्यंत अनुभवी, चतुर व मुत्सदी सेनानायक होता, तर छत्रपती संभाजीराजांचं वय फक्त चोवीस वर्षांचे होते.
औरंगजेबाची आणखी एक जमेची बाजू म्हणजे त्यांचा शब्द मोडण्याची कोणाचीही हिंमत नसायची. मग फितुरीची गोष्टच राहत नव्हती. याउलट छत्रपती संभाजीराजांना मंत्र्यांचा कारभार एकमुखी चालू होता. ते राज्यपद घेतात न घेतात तो सोळाशे एक्क्याऐंशीच्या ऑगस्टमध्ये त्यांच्यावर विष प्रयोगाचा प्रयत्न करण्यात आला होता. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.